नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत गरोदर महिलांना 11,000 रुपये दिले जातात. तर यामध्ये पहिला मुलगा असो किंवा मुलगी असो, पहिल्या अपत्यासाठी 5,000 रुपये आणि दुसऱ्या अपत्यासाठी मुलीसाठी 6,000 रुपये दिले जातात. तर यासाठी ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे आणि सिटीजन लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो काही 10 अंकी मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय ऑप्शन दिलेला आहे खाली, या व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली काही बेट्स तुम्हाला अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये काही बेसिक डिटेल भरायचे आहे, जसं की जी काही महिला आहे त्यांचं पूर्ण नाव, first name, middle name, last name, त्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर ग्रामीण भागामधून आहात का शहरी भागामधून आहात ते, ग्रामीण भागामधून असेल तर रुरल, शहरी भागामधून असेल तर अर्बन, आणि तुमच्या गावाचं वार्डाचं संपूर्ण माहिती टाकून तुम्हाला इथे क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. मी सर्व माहिती भरलेली आहे. त्यानंतर तुमचं जे काही अकाउंट आहे ते सक्सेसफुल तयार होईल. त्यानंतर पुन्हा एकदा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून पुन्हा एकदा व्हेरीफाय ऑप्शन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मी इथे लॉग इन झालेला आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला डाटा एंट्री नावाचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बेनिफिशियरी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा तुमच्यासमोर फॉर्म ओपन होईल. आता इथे तुम्हाला माहिती भरायची आहे पर्सनल प्रोफाईल, यामध्ये is beneficiary and employee of the central government or state government, तर मी इथे नो केलेलं आहे, आपण कर्मचारी नाही आहे केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे. त्यानंतर अप्लाइंग फॉर कशासाठी अप्लाय करत आहात, पहिल्या अपत्यासाठी आहे की दुसरा अपत्य मुलीसाठी आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर number of the living children, सध्या हयात असणारी, हयात किती अपत्याची संख्या आहे, हयात अपत्याची संख्या लिहायची आहे. त्यानंतर इथे does the beneficiary have Aadhaar card, बेनिफिशियरीकडे Aadhaar card आहे का, तर येस करायचं आहे. इथे तुमचं जे काही आधार कार्डवर नाव, जसं नाव आहे महिलेचं तसं नाव आणि इथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, डेट ऑफ बर्थमध्ये डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आधार कार्डनुसार, इथे एज ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर कॅटेगरीमध्ये जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये इथे भरपूर असे ऑप्शन आहेत. वुमेन या ठिकाणी पाहू शकता, whose net family income less than 8 lakh, तर तुम्हाला इथे हे पहिलं ऑप्शन जर निवडलं तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आणि ते अपलोड करायचं आहे. तर इथे एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये कोणत्या ह्याच्यात तुम्ही मोडता, जर महिलेकडे जर मनरेगा जॉब कार्ड असेल तर जॉब कार्ड निवडून तुम्हाला जॉब कार्डचा नंबरची आयडेंटिटी नंबरमध्ये टाकून इथे फाईल अपलोड करायची आहे. त्यानंतर पुढचं आहे who farmer are beneficiary under the PM Kisan, जर महिला PM किसान अंतर्गत लाभार्थी असेल तर तिसरा ऑप्शन निवडू शकता. चौथा आहे वुमेन होल्डिंग ई श्रम कार्ड, महिलेकडे ई श्रम कार्ड अंतर्गत महिलेची नोंदणी झाली असेल तर ते ई श्रम कार्डचं ऑप्शन निवडू शकतात. त्यानंतर women beneficiary under the प्रधानमंत्री इथे जे काही जन आरोग्य योजना म्हणजे तुमच्याकडे जे काही आयुष्यमान कार्ड असेल किंवा PMJYचं कार्ड असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. पुढचं आहे वुमेन have BPL card असेल तर BPLचं ऑप्शन आहे. त्यानंतर जर डिसेबिलिटी असेल 40% इथे, तर किंवा 40% डिसेबल असेल महिला तर ते ऑप्शन निवडू शकता. STची असेल तर ST option आहे, SCचा ऑप्शन आहे. त्यानंतर खाली ते लॅक्टिंग, इथे प्रेग्नेंट अँड लॅक्टिंगचं ऑप्शन दिलेलं आहे आशा आणि वुमेन ह्या beneficiary holding the ration card under the National Food Security ration card असेल तर ते तुम्हाला इथे ऑप्शन आहे. तर यापैकी जे कोणतं तुम्ही ऑप्शन तुमच्याकडे जे कार्ड असेल किंवा त्याच्यामध्ये कोणत्या ऑप्शन अंतर्गत तुम्ही इथे तुम्हाला एलिजिबिलिटी आहात किंवा तुम्ही इलिजिबल आहात कोणत्या ऑप्शन अंतर्गत, ते तुम्हाला ऑप्शन इथे निवडायचं आहे. त्यानंतर त्याचा जे काही ऑप्शन तुम्ही निवडणार आहात त्याचा तुम्हाला इथे आयडेंटिटी नंबर टाकायचा आहे आणि इथे चूज फाईलवरती क्लिक करून फाईल अपलोड करायची आहे. त्यानंतर MCP card detail टाकायचे आहे. तर हे डिटेल जे आहे तुम्हाला जी काही अंगणवाडी असेल किंवा अंगणवाडी सेविका मदतनीस असेल त्यांच्याकडून तुम्हाला ही माहिती घ्यायची आहे आणि ती इथे तुम्हाला भरायची आहे. जसं की ते MCP card registration number, MCP card registration date, त्यानंतर LMP date आणि जे काही इथे पाहू शकता इथे अँटी नॅटल चेकअप डेट, त्यानंतर हॅज the child, सध्या जे काही अपत्य आहे त्याचा जन्म झालेला आहे का, चाइल्डचा जन्म झाला असेल तर त्याची डेट ऑफ बर्थ, एवढी माहिती तुम्हाला जे काही अंगणवाडी मदतनीस असेल किंवा सेविका असेल त्यांच्याकडून घ्यायची आहे, आशा वर्करकडून. त्यानंतर ती माहिती भरायची आणि खाली यायचं. खाली नंतर ॲड्रेस डिटेलमध्ये जे काही ॲड्रेस आहे ते ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर स्टेट ऑटोमॅटिक येईल, तुम्ही जे सुरुवातीला भरलं होतं ते. त्यानंतर ब्लॉक, डिस्ट्रिक्ट आणि जे काही वार्ड आहे ते ऑटोमॅटिक इथे येणार आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे आणि इथे अंगणवाडी असाइन अंगणवाडीमध्ये तुमच्या शेजारील जी काही अंगणवाडी असेल त्या अंगणवाडीचं इथे तुम्हाला नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे तुमच्या आजूबाजूच्या अंगणवाडी दाखवतील कोणती तुमच्या एरियामधल्या कोणती जी काही अंगणवाडी असेल ते ऑप्शन तुम्हाला अंगणवाडीचं सिलेक्ट करायचं आणि ते जो काही फॉर्म आहे तो पिनकोड वगैरे टाकून सर्व माहिती भरून व्यवस्थित सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला याचा स्टेटससुद्धा पाहता येणार आहे मोबाईल नंबरच्या माध्यमातून. जेव्हा हे फॉर्म अप्रूव्ह होईल तुमच्या तुम्हाला अकाउंटमध्ये जे काही पैसे आहेत ते दिले जातील. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत ह्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत जे काही फॉर्म आहे तो ऑनलाईन भरायचा होता. या संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.